जर Panipat मध्ये जो कोणी जिंकेल तो थेट दिल्लीवर ताबा. त्या ठिकाणी सर्व अशा लढाया झाल्या ज्यांनी साम्राज्य बिघडवली किंवा बनवली. पण तिसऱ्या पानिपतच्या युद्धामध्ये मराठ्यांची शक्ती जी होती ती आपल्या चरमसीमेला होती. आता त्या काळामध्ये राष्ट्रवाद हा जो प्रकार आहे तो नव्हता. अहमद शाह Abdali जो होता हा अफगाण होता. तर मग याने विचार केला की आपण अफगाणिस्तान हा देश उभा करू, की त्याचं उद्देश लुटमार, त्याला भारतात राज्य करण्याची इच्छा नव्हती. मराठ्यांचं विशेषतः स्पीड हेच मोठं वैशिष्ट्य होतं की ते वेगवान लढाई करत. मग हे मराठ्यांनी कॉम्प्रोमाइज केलं. असं असं झालं की जेव्हा हे उत्तरेत निघाले तेव्हा अनेक जण पुण्यामध्ये जमले आणि ते म्हणाले तेव्हा तीर्थयात्रा करायची. सदाशिवराव म्हणाले नाही. ते सगळे राजे होते, जाट होते, शीख होते आणि राजपूत होते. या तिघांकडे मराठ्यांनी वारंवार खंडण्या वसूल केल्या. शिवाजी महाराजांनी खंडण्या वसूल केल्या सुरुवातीला खरं आहे, ते खरं आहे, पण तेव्हा त्यांचे युद्धात होते, त्यांना कोणी शेती करू देत नव्हतं, व्यापार करू देत नव्हतं आणि त्यामुळे त्यांना ते करणं भाग पडलं. शेती, व्यापार आणि स्वतःची एक अर्थव्यवस्था उभी करायला लागली. पण हळू मराठ्यांना काय वाटतं की अर्थव्यवस्था म्हणजे काय असते, तर मुलुखगिरी करणे. आणि मग तसा मोठा फटका युद्धामध्ये बसला की Abdali ला परत जायचं असेल तर मध्ये मराठे, आणि मराठ्यांना दिल्लीला परत जायचं असेल तर दोघे.
नमस्कार नमस्कार नमस्कार. Rikam Chatts च्या नव्या कोऱ्या आणि करकरीत पॉडकास्टमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आपल्याला लहानपणापासून सगळ्यांना युद्धांबद्दल माहिती जाणून घ्यायला खूप आवडतं, कारण युद्धामध्ये एक मस्त स्टोरी असते. भारतात अशा अनेक लढाया झाल्यात, अशी अनेक युद्ध झालीत ज्यांनी आपल्याला लहानपणापासून खूप जास्त गुंतवून ठेवलेलं आहे. त्यातच Panipat ची जी एक लढाई आहे, Panipat चं पहिलं युद्ध, Panipat चं दुसरं युद्ध आणि Panipat चं तिसरं युद्ध, या खूप जास्त इंटरेस्टिंग स्टोरीज आहेत. आणि एस्पेशली Panipat च्या तिसऱ्या युद्धाकडे जर का बघायचं झालं तर ते आपल्या मराठी मनाला आणि भारताच्या राजकारणाला कलाटणी देणारं एक युद्ध ठरलेलं आहे. त्याच युद्धाबद्दल आपण आज इथे चर्चा करायला बोलवलेला आहे भूषण देशमुख सर यांना. भूषण सर, तुमचं खूप खूप स्वागत Rikam Chatts मध्ये. भूषण सर गेली पंधरा वर्ष लोकायन I S academy चालवतात आणि स्पर्धा परीक्षांमध्ये तयारी करणाऱ्या असंख्य विद्यार्थ्यांना त्यांनी दिशा दाखवलेली आहे. भूषण सर, आज आपल्याला आपल्या पॉडकास्टचा हेतू हा आहे की Panipat बद्दल जे जे गैरसमज आहेत, Panipat बद्दल जे जे फॅक्च्युअल नॉलेज नाही आहे ते आज लोकांना मिळावं आणि Panipat चा आपल्याला आज प्रॉपर स्वॉट अनालिसिस करायचं आहे आणि खूप चर्चा करायला मजा येणार आहे.
बरोबर. बरोबर.
I hope.
हेच.
तर Panipat च्या तिसऱ्या लढाईबद्दल केयूरनी जसं म्हटलं, पण Panipat मध्ये तीन तीन लढाया झाल्या, त्या जागेचं सिग्निफिकन्स काय आहे?
बरोबर. Panipat हे जे शहर आहे हे हरियाणा राज्यामध्ये आहे आणि दिल्लीच्या वरती आहे, चंदीगडच्या खालती आहे, यमुनेच्या काठावर आहे आणि एका सपाट प्रदेश आहे, मैदानी प्रदेशामध्ये हा शहर आहे.
हम्म.
त्याचं वैशिष्ट्य असं की तिथून एक दिवसावर दिल्ली आहे. त्यामुळे जर Panipat मध्ये जो कोणी जिंकेल तो थेट दिल्लीवर ताबा मिळवेल.
हम्म. पोहोचू शकतो.
आणि दिल्लीचं इतकं महत्व आहे की भारत जिंकणं आणि दिल्ली जिंकणं एकच.
बरोबर.
एखाद्या दिल्ली जिंकली पण भारत जिंकला नाही तरीही त्याला भारत विजेता म्हटलं गेलंय. इतकं महत्व आहे.
ओके.
उत्तर भारताचं हार्ट आहे दिल्ली. अगदी नकाशा जरी बघितलं तरी अगदी हार्ट पोझिशनला दिल्ली आहे.
बरोबर. बरोबर, बरोबर.
मग त्यामुळे काय झालं की मग भारतीयांचा असा विचार असे की Panipat मध्ये शत्रू अडवायचं. तर लॉजिक असं आहे कदाचित एक तर सप्लायचा मुद्दा होता की तोफा, दारुगोळा, सैनिक, धान्य-धान्य हे दिल्लीवरनं पोहोचणं सोपं होतं.
हं, हं. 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 इझिली पोहोचेल. हां.
दुसरा एक मुद्दा मला असं वाटतं की शत्रू सीमेपासून म्हणजे इंडस व्हॅली, इंडस रिव्हर आहे, सिंधू, तिच्यापासून पुरेसा आतमध्ये आलेला असतो.
हं.
मग पुरेसा आतमध्ये आल्यामुळे त्यांना आता परत जायचा रस्ता नाही, त्यांची पूर्ण लंगडतोड होणार.
बरोबर. नाहीये. हां. बरोबर.
आणि त्यामुळे अशा लॉजिक लावून बहुतेक थांबत असत की स्ट्रॅटेजी आतमध्ये येऊ दे आणि मग आपण संपू.
ओके, ओके, ओके.
पण तिन्ही युद्धांमध्ये ही स्ट्रॅटेजी उलटली आहे आणि तिन्ही युद्धांमध्ये शत्रू जिंकला.
हां आणि
मग
हम्म.
हां.
कदाचित शत्रूला कसं आलं की आता जिंकण्याशिवाय पर्यायच उरला नाही, कारण परत जायचा प्रश्नच येत नाही, एवढं लांब जाऊ शकत नाही.
बरोबर. बरोबर आहे.
आणि त्यामुळे ते लढले जोरदार आणि जिंकले.
राइट, राइट.
तर आपण पंधराशे सव्वीसचं पहिलं युद्ध आणि पंधराशे छप्पनचं दुसरं युद्ध, या दोन्ही युद्धांचा अ, तिसऱ्या Panipat च्या युद्धाशी काय अ, साधर्म्य होतं, काय रिलेटिव्ह?
बरोबर आहे. म्हणजे अगदी पहिले तर स्थळच साधर्म्य आहे की तिथे त्या ठिकाणी सर्व अशा लढाया झाल्या ज्यांनी साम्राज्य बिघडवली किंवा बनवली, एम्पायर मेकिंग वॉर्स. आणि त्यामुळे अगदी पहिल्या पहिल्या युद्धाचं खूप महत्व आहे. बाबर आणि इब्राहिम लोधी जो होता, लोधींचं आता सेटल होत चाललं होतं राज्य, पण बाबरांनी येऊन डिस्टर्ब केलंय. आणि खरं तर राजपूतही त्या काळामध्ये वरती येत चालले होते आणि त्यांची मनीषा होती की दिल्ली, दिल्लीची स्थापनाच मग राजपूतांनी केली,
हम्म.
अच्छा.
तोमर राजपूत यांनी केली होती.
बरोबर.
पण मग आता ते सगळंच गणित बिघडलं आणि मुघल स्थापित झाले. पण मध्ये पुन्हा एक शेरशाह म्हणून आला आणि पुन्हा असं वाटलं की गणित बिघडत आहे मुघलांचं आणि पुन्हा एकदा अफगाण येतात. पण त्याच्याऐवजी काय झालं की मग अकबर वर्सेस हेमचंद्र असं एक लढाई झालं. हेमू हेमू हा <clears throat> अफगाणांचा सेनापती होता तेव्हा.
हेमू.
आणि मग त्या युद्धामध्ये पुन्हा एकदा मुघलांचा विजय झाला आणि या दोन्ही विजयांनी मिळून मुघलांचं राज्य उत्तर भारतामध्ये सुरुवातीला आणि नंतर हळूहळू दक्षिण पूर्ण दक्षिण भारतात त्यांनी पाय पसरवले. मग त्यामुळे Panipat च्या पहिल्या दोन्ही युद्धांनी एक निष्कर्ष काढला की बाबा भारतावर राज्य कोण करेल किंवा कोण करणार नाही.
नाही.
मग तितकंच किंवा त्याहून जास्त महत्वाचं युद्ध म्हणजे तिसरं Panipat चं युद्ध.
हं.
कारण तिसऱ्या Panipat च्या युद्धामध्ये मराठ्यांची शक्ती जी होती ती आपल्या चरमसीमेला होती.
हं.
एका विशिष्ट सूर्य तळपत होता त्यांच्या कीर्तीचा, त्यांचे नाव घेतल्यावर लोक हे होत होते. तर अशा मराठ्यांचा पराभव Panipat मध्ये होणं हे एक प्रकारे मोठी संधी गेली, एक ग्रहण लागलं मराठी सत्तेला आणि त्यातनं परत खऱ्या अर्थाने मराठी सत्ता पुन्हा उभी राहू शकली नाही असं काही जणांचं म्हणणं आहे. आणि त्या अर्थाने मग ते Panipat तिसरे युद्धही महत्वाचं आहे.
हम्म.
पण Panipat च्या तिसऱ्या युद्धाने अ, युद्धानंतर कोणी दिल्लीवरती कब्जा नाही केला.
बरोबर आहे की Panipat चं युद्ध हे वेगळ्या प्रकारे घेतलं गेलंय की मराठे कशासाठी लढले हा सर्वात मोठा ह्याच्यामध्ये प्रश्न आहे.
हं. हं.
आता त्या काळामध्ये राष्ट्रवाद हा जो प्रकार आहे तो नव्हता की आज आपण नॅशनलिझम नावाचा एक प्रकार आहे तो त्या काळात नव्हता.
हं. ओके.
मग त्या वेगळ्या विविध प्रेरणा होत्या, त्यातले एक आपल्या भूमीसाठी लढणं, आपल्या लोकांसाठी लढणं, आणि त्या पलीकडे जाऊन मराठा राज्याची एक विशिष्ट प्रेरणा होती आणि ती प्रेरणा जी होती ती प्रेरणा अशी होती की अन्याय सहन करायचा नाही.
हं. हं.
की वारकरी पंथातनं मराठा राज्य उभं राहिलं.
हं.
वारकरी पंथाचे भाग दोन होते, part one part two. Part one होता की कोणाला अन्याय करायचा नाही आणि पार्ट टू होता की अन्याय सहन करायचा नाही.
सहन करायचं.
मग अन्याय करायचा नाही ऑलरेडी एस्टॅब्लिश केलं होतं आणि पार्ट टू हे मराठ्यांचं राज्य उभं राहिलं की अन्याय सहन करायचा नाही.
हं. नाही.
आणि मग ते न्यायाचं राज्य प्रस्थापित करणे ही जी ऊर्जा होती ती घेऊन मराठे उत्तर भारतामध्ये फिरत होते.
हं.
आणि मग तिथे Panipat मध्ये ते पणाला लागलं की या सगळ्यावर म्हणजे ते खरोखर काय होतं या सगळ्याचं, त्या ऊर्जेवर ऊर्जा कितपत टिकून आहे आणि तिचं काय होणार, हे एक प्रकारे Panipat च्या तिसऱ्या युद्धामध्ये पणाला लागले असं म्हणता येतं.
हं. तो अ, Panipat चं तिसरं युद्ध मराठ्यांमध्ये आणि अहमदशाह Abdali मध्ये झालं.
बरोबर आहे.
तो अहमदशाह Abdali ला कोणी बोलावलं भारतात?
अहमद शाह Abdali जो होता हा अफगाण होता आणि पश्तून होता त्याच्यामध्ये पण पठाण, आणि अफगाणिस्तानमध्ये पठाण जास्त आहेत आणि अफगाणिस्तानात तोपर्यंत असं नॅशनल कॅरेक्टर कुठल्याही प्रकारचं नव्हतं.
पठाण. हां. बरोबर.
तर मग याने विचार केला की आपण अफगाणिस्तान हा देश उभा करू आणि त्यामुळे आजही त्याला बाबाई अफगाण म्हणजे अफगाणांचा पिता असं म्हटलं जातं, फादर ऑफ the nation असा मान त्याला आजही आहे.
हं. हं. हं, हं, हं. अच्छा.
दुरी दुलन म्हणजे मोत्यातल्या मोती असंही म्हटलं गेलंय. त्या एकदम प्रख्यात व्यक्ती होता आणि त्याचं विशेष म्हणजे तर नादिर शहाच्या हाताखाली शिष्यत्व त्याचं होतं, शागिर्दी केली होती.
ओके. ओके.
नादिर शहा हे इराणचा प्रसिद्ध बादशाह आणि मग त्या त्यांनी बघितलं की मुघल दुर्बळ झाले, तेव्हा नादिर शहाने दिल्लीवर आक्रमण केलं,
हं. हं.
बरोबर.
अच्छा.
दिल्ली लुटली, मयूर सिंहासन होतं शहनशाह शहाजहानचं ते तो घेऊन गेला, कोहिनूर हिरा तो घेऊन गेला, दिल्लीचं सगळं वैभव तो घेऊन गेला.
हं. हं. घेऊन गेला. हां.
मग या शागिर्दाला आता एक संदेश मिळाला नादिर शहाकडनं की रेव्हेन्यू कुठं आणणार, अफगाणिस्तानमध्ये बावंट आहे तिथे कुठं रेव्हेन्यू नाही, मग तो कुठं तो भारतात.
हं, हं. हं. हं.
आणि त्यावेळी आठ स्वाऱ्या त्याने भारतावर केल्यात.
केल्या. हो, लुटायला.
पाचव्या स्वारीमध्ये Panipat ची लढाई झाली.
हं.
मग असाच प्रसंग एक हजार एक ला मोहम्मद गझनीने आक्रमण केलं होतं
अच्छा.
हम्म.
आणि एकूण सतरा स्वाऱ्या केल्या होत्या.
हं.
तसेच काहीशी स्थिती
सोमनाथचं टेम्पल वगैरे त्यांनी, हा बरोबर.
सोमनाथ लुटलं होतं, तशीच काहीशी स्थिती आता निर्माण झाली पुन्हा एकदा, एक प्रकारचा अराजक आणि अशा प्रकारे बाह्य आक्रमण हे दिसून येतं आपल्याला.
आक्रमण. हां. बरोबर. पण मग आता अ, तुम्ही म्हटलात की अफगाणिस्तान ही कंट्री नव्हती.
बरोबर आहे.
बरोबर? सो मग ते अ, अहमदशाह Abdali हा राजा नव्हता कस कसला.
नाही राजा होता ना, मध्ययुगीन राजा होता.
म्हणजे?
फक्त नेशन ही कल्पना नव्हती, कंट्री ही कल्पना होती, देश ही कल्पना साधारण त्या काळात मध्ययुगात पण होती.
हां, हां. ओके.
फक्त आजच्या अर्थी नेशन ही जी कन्सेप्ट आहे, नेशन म्हणजे काय तर समान आकांक्षा असलेले लोक, people having common aspiration for future, ती कल्पना त्या काळामध्ये नव्हती.
हां, हां. बरोबर. बरोबर. नव्हती. ओके.
ती नसल्यामुळे मग एक्झॅक्टली मराठी सुद्धा फक्त राष्ट्रासाठीच लढले असं एकदम निष्कर्ष काढता येत नाही.
हां.
त्यात विविध प्रकारच्या प्रेरणा उपलब्ध असतात.
हं, हं, हं.
तसंच मग Abdali सुद्धा अफगाणिस्तानमध्ये लढला असं काही लॉजिक नाही.
हम्म.
तसंच असं लॉजिक लुटमार हेच होतं.
हं, हं.
पण हा एक विशिष्ट मुद्दा आहे की त्याचं उद्देश लुटमार हे, त्याला भारतावर राज्य करायची कुठली इच्छा नव्हती, ती क्षमता पण त्याच्यामध्ये नव्हती.
लूटमार. हं, हं, हं. हां, मग म्हणून तो दिल्लीकडे गेला नाही. हां, म्हणून तो दिल्लीकडे गेला. हां.
हा, मग तो लुटमार करण्यात आला होता.
बरोबर. पण मग अहमदशाह Abdali कडे एवढं मोठं सैन्य होतं, की ते आपल्याला हरवू शकले, की काही वेगळे रिझन्स होते आपण?
अ, त्याच्याकडे एवढं सैन्य नव्हतं.
हं.
साधारणतः सैन्य बल सारखंच होतं.
ओके.
साधारणतः मराठ्यांकडे forty five thousand fifty five thousand सैन्य होतं आणि सरळ तितकंच सैन्य अहमदशाह Abdali कडे पण होतं.
अच्छा.
त्यामुळे तसं तर सैन्याच्या बाबतीत दोघेही समान स्तराला होते.
इक्वल होते. हां.
तोफा मराठ्यांकडे जास्त होत्या आणि मराठ्यांचं तोफदल हे जास्त प्रबळ होतं.
अच्छा.
तर त्या बाबतीत अहमदशाह Abdali वीक होता किंवा तो दुसऱ्या देशामध्ये आला होता, त्याचं लॉजिस्टिक पसरलेलं, लांब पसरलेलं होतं.
बरोबर. होम ग्राउंड नव्हतं. हां.
पण त्याच्यावर दुसरं एक अँगल होता इंटरेस्टिंग, की काय झालं होतं की त्याच्या आधीपासूनच अफगाणांनी भारतामध्ये आपले पाय जमवले होते.
हं.
आधी एक लोधी नावाचा वंश आणि पुढे एक सूर नावाचा वंश, शेरशाह सूर वगैरे, हे सगळे झाले होते.
हं. ओके, ओके.
आणि त्यातनं विशेषतः पश्चिम उत्तर प्रदेशमध्ये रोहिलखंड नावाचा एक भाग आहे आज, ते रोहिले राहत होते.
हं. हं. हं.
हे रोहिले सगळे अफगाण पठाण. मग त्यांचा एक नजीबुद्दौला नावाचा नेता एका निर्माण झाला आणि त्या नजीबची इच्छा होती की आपण आता सेटल झालो युपीत, आता हे आपल्या अफगाण लोकांनी इथे येऊन आणि अफगाणिस्तान भारत एकत्र केलं पाहिजे.
अच्छा. हं. हं. बोलूया. हं, हं.
मग तो फार कपटी पण होता आणि हुशार राजकारणी होता आणि त्याने अहमदशाह Abdali ला आमंत्रण दिलंय.
हं. हो.
कारण नजीब सर्वात जास्त घाबरायचा मराठा, कारण मराठ्यांच्या त्या काळामध्ये मोठं प्रस्थ होतं आणि नजीब लक्षात आलं होतं की आपण तर मराठ्यांना हरवू शकत नाही, मुघल तर हरवू शकतच नव्हते, प्रश्न नव्हता.
ओके. बरोबर.
त्या मराठ्यांना हरवायची ताकद फक्त अहमदशाह Abdali मध्ये आहे हे नजीबने ओळखलंय. त्याने पूर्ण राजकारण केलंय आणि Abdali ला बोलवून घेतलंय.
हं. बोलवून घेतलं. ओके.
पण Abdali फसला असंही थोडं म्हणतात त्याच्यामध्ये, कारण त्याचं उद्दिष्ट युद्ध करणं हे, कारण लूटमार करणारे युद्ध करत बसत नाहीत, कारण त्याचं
हं. नव्हतंच.
हम्म.
नुकसान होतं.
बरोबर, बरोबर. लूटमार करून निघून जातात. हां.
त्यामुळे मग नजीबने फक्त मराठ्यांची फसवणूक केली असं नव्हे, खुद्द Abdali ची पण केली.
दोघांचेही.
असं म्हणतात की तिसऱ्या Panipat च्या युद्धात प्रचंड संख्येने लोक महाराष्ट्रातनं आणि आपल्या या वेस्टर्न इंडियामधनं गेलेले नॉर्थला.
बरोबर
त्यात फक्त सैनिक नव्हते गेले, त्याच्यात खूप फॅमिलीज गेलेल्या, वृद्ध गेलेले, बायका गेलेल्या.
बरोबर आहे बरोबर आहे.
तर ते असं का झालं आणि ते ओझं ठरलं का?
निश्चित. म्हणजे हा जो मुद्दा होता हा खरं तर मराठ्यांना लक्षात येणं आवश्यक होतं, कारण त्याच्या आधी औरंगजेबाचा जो पराभव झाला मुघलांचा दख्खनमध्ये, त्यामध्ये हे घटक होतेच ना.
हो.
शाहिस्ता खान पुण्यात तीन वर्ष येऊन बसला होता, कुटुंब घेऊन बसला होता, मुलीचं लग्न तरी पुण्यामध्ये लावलंय
हं.
हो.
आणि सगळं लवाजमा घेऊन, मग त्याच्यात जाऊन शिवाजी महाराजांनी त्याची बोटं कापलीत. मग ते लेसन होतेच की अशा प्रकारे तुम्ही कुटुंब घेऊन बसलात, न लढणारे म्हणजे बाजार मुणगे ज्यांना म्हणतात ते खूप असतात संख्येने, पण ते जास्त असतील तर मग तुमचं स्पीड कॉम्प्रोमाइज होतो.
हं.
मराठ्यांचं विशेषतः स्पीड हेच मोठं वैशिष्ट्य होतं की ते वेगवान लढाई करत, जसं बाजीराव पहिले हे प्रसिद्ध होते की ते अतिशय वेगाने फिरत असत.
हं. हं.
मग हे मराठ्यांनी कॉम्प्रोमाइज केलंय. त्याचं असं झालं की जेव्हा हे उत्तरेत निघाले तेव्हा अनेक जण पुण्यामध्ये जमले आणि त्यामुळे तेव्हा तीर्थयात्रा करायची.
हो.
आणि मग नानासाहेब पेशवे लक्षात आलं की नाही, त्याच्यात स्पीड कॉम्प्रोमाइज होईल, याला सांभाळण्यात हे होईल.
अच्छा.
पुन्हा हे तीर्थयात्रे करणारे वेगळे, बाजार बुणके नावाचे लोक वेगळे. बाजार बुणके म्हणजे कोण असतात की हे सगळे म्हणजे कलही करणारे, थरारा करणारे घोड्यांना, ते आवश्यक असतात. आणि रेशो हा दोनास एक असतो.
हं.
एक सैनिकामागे दोन बाजार बुणके लागतात.
अच्छा.
अच्छा.
त्या बाजार बुणके लागतात, तो मुद्दा नाही, त्या सैन्यापेक्षा बाकीचे लोक असतातच. पण इश्यू असा होता की हे बाकीचे लोक होते तीर्थयात्री, तो मोठा इश्यू होता.
हं.
नानासाहेब सदाशिवराव म्हणाले की मी येणार नाही, त्याच्याने मी कॉम्प्रोमाइज होईल सगळं. पण मग या लोकांनी म्हटलं की शाप देऊ, मी जर नाही दिला आम्हाला
हो.
अच्छा.
तर तुम्हाला. नानासाहेब धार्मिक होते, ते अडचणीत आले. मग त्यांनी खूप सदाशिव हे केलं की नाही घेऊनच जा. आणि मग यांना सांभाळलं. त्याच्या आधीची पन्नास वर्ष मराठ्यांना पराजय असा काही नव्हताच, त्या आधी पण काही काही जातच होते. त्यामुळे साधारण ॲटिट्यूड असा होता की काय युद्ध होत राहील, आपण आपल्या या सगळ्यांची कत्तल झाली आहे.
आधीही केलेलं आहे.
यांना हे माझी असतं असतं तर हे आधीच गेले. खूप वाईट प्रकारे या सगळ्यांची कत्तल झाली.
हं.
मग त्यामुळे मग हे लॉजिक होतं की आपण सब मस्तपैकी तीर्थयात्रा करू, हे खूप चुकीचं लॉजिक ठरलं. आणि त्याच्यामुळे त्यांचं स्पीडही कमी झालं, सांभाळण्यातच एनर्जी गेली आणि ते एक पराभवाचं कारण घडलंय निश्चित.
तो असं पहिले कधी लढाईत नव्हतं झालं, की तीर्थयात्री लढाई मोहिमेत गेलेले वगैरे असं पहिले झालेलं नव्हतं.
अ, थोडे थोडे जात होते, पण ज्या मोठ्या संख्येने जमले याच्यासाठी तेवढं नव्हतं झालं.
हां. एवढं नव्हतं.
या युद्धाचं काय झालं होतं ऍक्च्युली की हे युद्ध असं अगदी ठरवून केलंय.
हां.
त्याचं काय झालं होतं की अहमदशाह Abdali वारंवार आक्रमण करत होता आणि उत्तर भारताच्या संरक्षणाची जबाबदारी ही खुद्द मराठ्यांनीच घेतली होती.
हं.
बरोबर.
मुघलांच्या संरक्षणाची जबाबदारी मराठ्यांवरच होती.
हं.
त्या त्यांना पैसे पण मिळत त्याबद्दल, सुपारी ज्याला म्हणतात सुपारी त्यांच्याकडे होती.
हं. बरोबर.
पण काय व्हायचं की Abdali लुटायचा आणि निघून जायचा.
हं.
मग हे पुण्यावर निघायचे, पाठलाग करायचे, हा मग हा सापडायचा नाही, कारण तो म्हणायचा की लढायचं त्याचं लॉजिकच नव्हतं, तशी लुटीचं लॉजिक होतं.
थांबायचंच नाही. हां. <chuckles> हां, बरोबर.
मग असं वारंवार होत गेलं की तो निसटून जायचा.
हं. हं.
मग एका वेळेला तर अटॅकमध्ये राघोबा दादा जे आहेत रघुनाथराव, ते तर अटकेपर्यंत पोहोचले.
हं. हं.
हं.
तर राघोबरारी म्हणतात, पण अटकेच्या पुढे जाणं म्हणजे डायरेक्ट अफगाणिस्तान सुद्धा खैबर खिंड, ते
अच्छा. हां, हां, हां. बरोबर, बरोबर.
बरोबर.
अतिशय रिस्की होतं, पुढे नाही गेले, मग तिथं बाहेर आले.
बरोबर.
मग चौथा अटॅक जो होता तेव्हा मग दत्ताजी शिंदे हा जो सरदार होता तो अतिशय मानी होता, लढवय्या होता आणि त्याने फार मनावर घेतलं की नाही Abdali ला सोडायचं. कारण मराठ्यामध्ये खुमखुमी खूप होती, ते अजिबात घाबरत नव्हते Abdali ला वगैरे.
पकडायचा आता.
त्यांना पूर्ण खात्री होती की अफगाण आहे मग असेल, आधी तालिबान आहे, त्याला तसं काय म्हणजे तसं काय ते प्रगत वगैरे लोक नाही आहेत.
हां, हां.
बरोबर.
हां.
पण मग काय झालं की तेव्हा त्याने अंगावर तर घेतलं, पण ते काय अंदाज चुकले आणि शिवाय असं म्हटलं जातं की होळकर वेळेवर आले नाही, जसं पण आरोप केला गेला.
हं.
आणि दत्ताजी शिंदे प्रसिद्ध मारला गेला.
अच्छा.
कुतुबशाह नावाचा तो नजीबचा गुरु होता, त्याने जखमी केलंय आणि मग जवळ येऊन ते म्हणाले की क्यों पटेल और लढोगे.
हं.
त्यावर मग दत्ताजी म्हणाला की बचेंगे तो और भी लढेंगे,
और भी लढेंगे.
और भी लढेंगे.
आणि दत्ताजीला मारण्यात आलंय. मग मराठ्यांना ते खूप प्रतिष्ठेचा मुद्दा झाला की दत्ताजीसारखा एवढा मोठा सरदार शिंदेचा मारला गेला.
हं. हं.
आणि त्यामुळे मग आता ठरलं असतं की हा दरवर्षीच येतो, तर आधीच जाऊन
कळलं.
मारूया.
बसायचं. मग असं पाचव्या अटॅकचं असं लॉजिक आहे की आता आधी जाऊन बसायचं.
अच्छा.
पण हा मुद्दा थोडा बघणार काय स्ट्रॅटेजी वाईज की मराठ्यांनी सगळं सैन्य पुण्यात ठेवलं होतं.
ते दिल्लीत सेटल झालेले नव्हते.
अच्छा.
आता लॉजिकली तो उत्तर भारतात राज्य करायचं तर तुम्ही दिल्लीत सेटल झालं पाहिजे, त्याशिवाय काय पर्याय होता?
हां. बरोबर, बरोबर.
प्रत्येक वेळेला पुण्यात सैन्य घेऊन जायचं की हा मोठा लॉजिस्टिकल इश्यू होता.
हां. ते रसद पण तेवढी घेऊन जायला लागेल.
एक्झॅक्टली. आणि मग तो प्रवास त्याकाळचा सगळे इश्यू होते.
बरोबर, बरोबर.
तर आता तुम्ही म्हणालात सर की त्याने टोटल आठ लूटमारीच्या स्वाऱ्या केल्या, Panipat ही पाचवी होती.
हो हो पाचवी होती.
मग या तीन ज्या अजून केल्या त्याने, ते त्यांनी परत नेक्स्ट इयर, त्याच्या नेक्स्ट इयर आणि परत अशा केल्या, तशाच केल्या?
हो हो केल्या, पण तेव्हा पंजाबच्या पुढे सरकू शकला नाही, कारण Panipat च्या युद्धामुळे इतरांना बळ मिळालं.
अच्छा.
जरी मराठ्याचा पराभव झाला असला तरी इथं लढता येतं. आणि Panipat च्या युद्धामध्ये खुद्द Abdali चं मराठ्यांना इतकं नुकसान झालंय, हे विशेष आहे.
हम्म.
हं.
म्हणजे नानासाहेबांचा मुलगा मारला गेला विश्वास,
बरोबर.
बरोबर.
तसं त्याचा स्वतःचा मुलगा मारला गेला, तरी स्वतः नानासाहेबांना पत्र पाठवलं.
अच्छा.
युद्ध निरर्थक होतं, म्हणजे आपल्या दोघांची मुलं मारली गेली तर तर तो वीक झाला, त्याची प्रतिमा पण इमेज पण ढासळली आणि त्यामुळे पुढच्या तीन अटॅकमुळे त्याला पंजाबच्या पुढे सरकता आलं नाही.
हं.
त्यामुळे मग Panipat चं ते अचिव्हमेंट आहे असे म्हणता येईल.
तो Panipat चं लढाई अ, युद्ध जेव्हा झालं तेव्हा आजूबाजूचे अ, जे काही अ, राज्य होती त्याच्यातले राजे किंवा त्यांचा आपल्याला सपोर्ट
हा थोडासा एक इंटरेस्टिंग मुद्दा आहे की सपोर्ट असता तर मग मोठा विजय मिळू शकला असता, कारण मराठी एकटे हरू शकत होते तर सपोर्ट असता तर काय पाहिजे होतं.
बरोबर.
पण मग हे राजकारण उत्तर भारतातलं एक तर कसं आहे की खूप असं फिरतं राजकारण असतं, ते पटकन बदलतं.
हं.
की अग्निपथमध्ये अमिताभचा डायलॉग आहे, दिनकरराव टोपी संभालो, हवा तेज है.
हं. हं. हं.
तसं उत्तरेतलं हवामान ते तेज असतं म्हणजे.
हं.
त्यामुळे मग काय होतं की दुसरा एक मुद्दा होता, तिथे जे सगळे राजे होते, जाट होते, शीख होते आणि राजपूत होते, या तिघांकडनेही मराठ्यांनी वारंवार खंडण्या वसूल केल्या होत्या.
हं.
मग हा मराठ्यांचा मोठा स्ट्रॅटेजिक प्रॉब्लेम होता की शिवाजी महाराजांनी खंडण्या वसूल केल्या सुरुवातीला खरं आहे, लुटली खरं आहे, पण तेव्हा त्यांनी युद्धातच होते, त्यांना कोणी शेती करू देत नव्हतं, व्यापार करू देत नव्हतं आणि त्यामुळे त्यांना ते करणं भाग पडलं.
हां.
पुढच्यांनी त्याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे होतं, शेती, व्यापार आणि स्वतःची एक अर्थव्यवस्था उभी करायला लागली.
हं.
पण हळू मराठ्यांना काय वाटलं की अर्थव्यवस्था म्हणजे काय असते तर मुलुकगिरी करणे,
हम्म.
हं.
आणि मग त्याचा मोठा फटका युद्धामध्ये बसलाय. या सगळ्यांनी वचपा काढलाय.
हं, हं, हं.
नाव खराब झालं.
हा, मग हे तिघांनी काय केलं, जाट, शीख आणि राजपूत, त्यांनी सपोर्ट दिला नाही, त्यांनी अब्दालीची बाजू घेतलेली नाही, पण त्यांनी मराठ्यांना, कारण हे तिघेही बॅकसाईडला होते मराठ्यांच्या, त्यांनी सपोर्ट दिला असता तर मराठ्यांना रसद मिळाली असती.
हं. हं. बरोबर आहे. बरोबर.
Panipat मध्ये सर्वात मोठा इश्यू काय झाला की कित्येक दिवस सैनिकांनी काही खाल्लेलंच नव्हतं, पूर्ण ते उपाशी होते.
नाही. हं. वीक झाले.
संक्रांत होती म्हणून एक एक तीळ तीळ तिळगुळ पण नाही प्रत्येकाला दिलाय, एवढा खाऊन ते युद्धात उतरले होते.
बाप!
तरी ते लढले, पण मग घोडे आणि हत्तीवर तर कोसळलेत युद्धात, का
बापरे.
हं.
तरी बरेच दिवस आज खाल्लेला नव्हतं, एवढी स्थिती वाईट होती.
खाल्लंच नाहीये.
मग अशा प्रकारे हा जो रसदीचा मुद्दा होता हा या तिघांच्या बाबतीत मला होतं की तिघांनी मग तितकी स्टेट मदत दिली नाही. त्यातला जाट जो होता सूरजमल जाट, हा त्या काळचा प्रख्यात राज्यकर्ता होता, त्याला जाटांचा प्लेटो किंवा जाटांचा शिवाजी असे म्हटलं, त्याच्यामध्ये क्षमता होती की तो राजकारण सगळे फिरवू शकत होता.
हं. ओके.
पण त्याचा तोच आग्रह होता की उत्तर भारतात तुम्ही नवीनच, सदाशिवराव जे होते त्या आयुष्यात पहिल्यांदा उत्तर भारतात चालले होते, त्यांचं वयच होतं सव्वीस, ते कधीच उत्तर भारतात आलेलेच नव्हते.
बरोबर.
तर उत्तरची टोपोग्राफी, राजकारण, त्यामुळे मग सूरजमलचं म्हणणं होतं की माझ्या हातात द्या, मी बरोबर सगळं करतो आणि जिंकून देतो.
काही माहिती
पण पेशव्यांचं म्हणणं पडलं की आम्ही स्वतः आलो आहोत, आमचं सैन्य घेऊन आलो आहोत, तुला का म्हणून देऊ.
अच्छा.
तर तो युतीमध्ये होता, पण लवकर त्याने युती तोडली आणि तो वेगळा झाला.
हं. अच्छा.
मग
तर सर, आता पानिपतच्या तिसऱ्या युद्धाची सुरुवात ते अंतापर्यंत तुम्ही जर काही क्रम त्याचा एक क्रम सांगितला तर बरं होईल.
आता पानिपतच्या जसं म्हटल्याप्रमाणे काय झालं की मराठी निघाले, वेळेवर निघाले. त्यांना ते टाइम टेबल कळलं होतं की हा कशा वेळी येतो आणि त्याचं काय असतं. तर याला ठरलं ठरलं होतं याला याला ट्रॅप करायचं Abdali ला. याच्यामध्ये काय झालंय की मराठ्यांचा मेन अलायन्स जो होता तो अवध म्हणजे युपीचा जो नवाब होता सुजाउद्दौला याच्याबरोबर होता. आणि जर युपी पाठीशी असेल तर Abdali ला हरवणं ही काहीच कठीण गोष्ट नव्हती.
नव्हतं.
आणि युपी हा आजही अन्नधान्याचा सर्वात मोठा उत्पादक आहे. त्या सगळे सप्लायज तिकडे होत्या, सैन्य होता सुजाचं.
बरोबर.
सुजा घाबरला होता, त्याला भीती होती की Abdali आता दिल्ली हरियाणा लुटतोय, पुढे जाऊन तो युपीवर अटॅक करणार, आणि त्याची स्वतःची क्षमता नव्हती की तो हरवू शकेल. आणि म्हणून त्याचंही म्हणणं होतं की मराठ्यांनी यावं आणि आपण Abdali शी लढूया.
लढूया. हं.
पण मराठी याच्यात राहिले की आपलं अलायन्स तर आहेच, त्यामुळे युद्ध फक्त जाऊन लढ जिंकणं एवढंच आहे, त्यात काय फार मोठं करायची गरज नाही. त्यामुळे हे सगळे तीर्थयात्रेचा मुद्दा त्यात नाही. पण मधल्या काळामध्ये नजीबने मोठं राजकारण केलं आणि सुजाला फोडले.
अच्छा.
आणि लास्ट मिनिटला सुजाने मराठ्यांची बाजू सोडून Abdali ची बाजू घेतली आणि तिथे मराठ्याचं राजकारण फसत गेलं.
हो.
कारण त्याचा मेन सप्लायचा बेस होता युपी, पण युपी आता पूर्णपणे Abdali ची बाजू. तरी मराठा दिल्लीला पोहोचले, तिथला राजा त्यांनी बदलला, मिरवणूक काढली नवीन राजाची, आणि त्यानंतर ते उत्तरेकडे अजून सरकले. आणि त्यांनी <clears throat> उत्तरेकडे जात जात कुंजपुरामध्ये गेली आहे, तो जिंकला. पण Abdali ने काय केलं की त्याने यमुना क्रॉस करून तो युपीत त्याने प्रवेश केलाय आणि तिकडे तो खालती खालती आला आणि परत यमुना क्रॉस करून दिल्लीच्या वरती तो पश्चिमेला आलाय. त्यामुळे स्थिती अशी झाली की दिल्लीच्या वरती आता Abdali आणि वरती पानिपतच्या वरती मराठे.
तू मागणं आला असा. हम्म. ट्रॅप झाली.
आता इश्यू असा झाला की Abdali ला परत जायचं असेल तर मध्ये मराठे, आणि मराठ्यांना दिल्लीला परतायचं असेल
मध्ये Abdali.
ट्रॅप झाली.
तर मध्ये, तर दोघे एकमेकांना लॉक झाले. आणि दोघांची मत लक्षात आलं की युद्ध खूप मोठं होणार, डिस्ट्रक्टिव्ह असणार.
हं.
त्यामुळे अगदी मराठ्यांची फार इच्छा नव्हती मराठ्याच्या पोझिशनमध्ये, Abdali ची अजिबातच नव्हती. पण नजीबची वगैरे प्रचंड इच्छा होती हे युद्ध झालं पाहिजे असं त्याचं म्हणणं होतं.
हं.
आणि मग हे सगळं त्याच्यामुळे काय झालं, मग मराठ्यांनी स्ट्रॅटेजी बदलली की त्यांनी असं बदललं की Abdali ला आता हरवायचं असेल तर आपण ट्रॅक करूया. कसं नानासाहेब पेशव्यांना बोलून घेत पुण्यावर, ते जर खालनं आले तर खालनं नानासाहेब पेशवे आणि वरनं सदाशिवराव भाऊ सैन्य होतं पूर्ण, दोन्ही मिळून Abdali ला सहज ट्रॅप करता येईल. आणि त्याप्रमाणे नानासाहेबांना पत्र दिली, ते निघाले पण पण ते उज्जैनपर्यंत पोहोचले.
येईल.
आणि तेवढ्या वेळात Panipat काय झालं की मग उत्तरेत काय झालं की त्यांना पानिपतमध्ये प्रचंड मोठा जमाव होता, एक लाखाहून जास्त लोक. त्यांना आता एक तर थंडी खूप होती, हा सगळा जो काळ आहे नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी, प्रचंड उत्तर भारतामध्ये थंडी असते, ती हाडांमध्ये जाते.
बरोबर.
त्यामुळे सगळी झाडं तोडली आहेत मराठ्यांनी, सगळं लाकूड वापरलं. त्यानंतर आता सरपणच नाही, थंडीच काय करायचं.
हं.
दुसरं खाण्यापिण्याचं रसद मिळेना.
गोविंदपंत बुंदेले नावाचे मेन सप्लायर होते, जे युपीमधून सप्लाय करत, पण नजीबने बरोबर राजकारण करून त्यांचा पराभव केला आणि त्यांना मारले. त्यामुळे मराठा तिकडे सप्लाय येणं आणि मागणं हे तिघं देईना आणि त्यामुळे मग मराठे बुकिले झाले. आणि मग त्यामुळे मराठ्यांनी केलं खंदक खणून बसले होते तिकडे आणि मग ते बाहेर येत नव्हते की याला अटॅक करू दे Abdali ला. पण Abdali ठरवून टाकलं होतं की नाही, या स्थितीमध्ये आपण अटॅक करायचा नाही, मराठ्यांना बाहेर येऊ दे.
नाही.
तर त्याचा कसं होतं की सप्लाय होता पुढचा, तर त्याला किती वेळ काही काही करत होते, आम्हाला प्रॉब्लेम.
त्याला थांबायला प्रॉब्लेम नव्हता.
पण मराठी मत अडचणीत आले की नानासाहेब वेळेवर आले असते ते एक वेळ मग ते लॉजिक होतं. पण आता काय झालं की ते कसं अडकले की इथं ते तीन दोन महिने वाट पाहिली तरी नानासाहेब आलेच नव्हते आणि आता ते भुकेने ग्रस्त होते आणि समोर Abdali होता. आणि मग त्यामुळे आता थांबायचं का जायचं दिल्लीकडे हा सर्वात मोठा प्रश्न आता मराठ्यांपुढे उभा राहिला. आणि मग शेवटी मग निर्णय घेतला की तसे दिल्लीकडे गेलेलं बरं. आणि त्याप्रमाणे दिल्लीकडे मराठी निघाले. त्यांनी एक फ्रेंच पद्धतीचं रणनीती केली की ज्याच्यामध्ये गोल केला एक मराठ्यांनी आणि तोफा ज्या आहेत, कारण मराठ्याचा तोफखाना उत्कृष्ट होता.
हं.
इब्राहिम खान गार्दी हा प्रख्यात अरब व्यक्ती त्याचा प्रमुख होता, निष्ठावंत होता.
बरोबर.
आणि मग त्याला सरकारवर त्याच्या आतमध्ये घोडदळ आणि पायदळ, त्याच्या आतमध्ये बाजार मुंडगी आणि तीर्थयात्री वगैरे सगळे, कारण त्यांची सेफ्टी खूप महत्वाची होती.
बरोबर.
मग तो गोल रोल रोल करतो रोल करत पुढे जायचा आणि मग शक्यतो युद्ध नाही करायचं, निघून जायचं पुढे, असं लॉजिक.
अच्छा.
आणि तसंच लॉजिक लिहून ते निघाले होते. पण जसं मगाशी म्हटल्याप्रमाणे नजीबची वगैरे इच्छा होती आणि शेवटी दोघंही बाजूने एकमेकांविषयी संशय खूप होता. तर जेव्हा ते जवळ आले तेव्हा चकमकी सुरू झाल्यात आणि एका पॉईंटला शेवटी इब्राहिमने आपला तोफखाना उघडलाय.
उघडला.
मग तोफखाना उघडल्याचा जोरदार त्याने मारा केला. त्या अगदी पहिल्या तासामध्ये अकरा हजार सैनिक मारले गेलेत Abdali रेकॉर्डिंग, आणि मराठ्यांचं कोणीच नाही.
बापरे!
त्या Abdali एवढा हे जरा त्याच्यामुळे शॉक झाला की त्याने आपला जनानखाना आणि खजिना जो आहे तो मागे युपीमध्ये पाठवून दिला. त्याला वाटलं की आपलं काही खरं नाहीये, कारण तोफांच्या लढाईत मग मराठे पुढे दिसत होते आणि तोपर्यंत थेट लढाईला तोंड लागलेलं नव्हतं.
नाहीये. हां. पुढेच होते. हां, हां. मग
पण मग आता काय झालं त्यानंतर पुढच्या टप्प्यामध्ये की विंचूरकर नावाचे सरदार आहेत ते त्यांच्या गटाला घेऊन थेट शत्रूवर हात आक्रमण करून गेलेत.
घुसले, आत घुसले. हां.
आणि मग काय झालं की आता मराठेच मध्ये आल्यानंतर इब्राहिमला हे चालवता येईना, तोफखाना चालवता येईना, कारण आता मराठे मिक्स झाले त्याच्यामध्ये,
अच्छा.
हो.
तर तोफखाना बंद पडला. मग त्यानंतर हदग्याची लढाई झाली आणि मग बाकीचे फॅक्टर पुढे आले. जसं
तो इन शॉर्ट आपण जर ते हाताची लढाई करायला गेलो नसतो, तर कदाचित आपण जिंकू पण शकलो असतो.
येस, तोफांची लढाई खूप जबरदस्त कल्पना होती, कारण तोफखाना खूप चांगला होता आणि इब्राहिमचा कॉन्फिडन्स होता की आपण नुसतं तोफखान्याने Abdali ला करू.
बरोबर. हरवून टाकू.
म्हणून तर पुढे जेव्हा युद्धानंतर इब्राहिम खान जिवंत पकडला गेला तर सर्वात जास्त छळ करून त्याला मारलं, खूप छळ करून त्याचा मारण्यात आलाय. आता त्याने मोठं नुकसान घडवून आणलंय.
आणलंय.
ते गारदी लोकांचे वंशज आजही पुण्यामध्ये राहतात, त्याचे
अच्छा.
अच्छा.
अभिमानी आहेत.
हो.
मग पेशव्यांच्या घराला शाप होता, पन्नासच्या पुढे कोणीच गेलेलं नाहीये.
तेव्हा गन्स वगैरे होत्या.
हो, उत्तर भारतामध्ये पहिल्यांदा गनचा वापर हा बाबराने केला आहे Panipat ची पहिली लढाई. दक्षिण भारतामध्ये विजयनगर आणि बहामनकडे ऑलरेडी गन्स होते. ज्ञान विज्ञान या परंपरा, शिक्षणाचं महत्व हे सगळं कमी पडलं होतं काही प्रमाणात. हे पण एक पराभवाचं कारण आहे.
Panipat चं युद्ध हे मराठा साम्राज्याच्या अंताची सुरुवात होती.
निश्चित असं म्हटलं इतिहासकारांनी की Panipat च्या तृतीय युद्धामध्ये ब्रिटिशांचा विजय झाला. तसं मराठ्यांचं सर्वात मोठं काय गोष्ट झालं की दिल्लीवर राज्य करायचा विचार केला नाही.
जर त्यांनी दिल्ली ताब्यात घेतली असती आणि स्वतः राज्याभिषेक केला असता तर त्यांना खूप मोठा सपोर्ट सगळ्यांना मिळाला असता. पण मराठ्यांचं काय झालं की ते कायम स्वतःला मुघलांचे म्हणत राहिले सेनापती. तिसरा मुद्दा धार्मिक कर्मकांडाचाही होता. ते उत्तरेत पोहोचले तेव्हा सिंहस्थ पर्वणी होती, कुंभमेळा, गंगेच्या काठी.
हम्म. बरोबर.
एक महिना आंघोळ केले. आता युद्धाच्या काळात एक एक सेकंदाचं महत्व असतं, एक एका मिनिटाचं महत्व असतं.
बापरे.
बरोबर आहे.
अशा प्रकारे जर ॲटिट्यूड ठेवलात,
पण असं असे म्हणतो की डिवाइड अँड रूल हे ब्रिटिश लोकांनी केलं.
कधी आजपर्यंत झालं का की मराठी लोकांनी एकाच माणसाला सपोर्ट केला? त्यातला शेवटचा असा माणूस म्हणजे शिवाजी महाराज होता. म्हणजे त्याचा अर्थ तो जिंकला Abdali, यापेक्षा मराठे हरले हे जास्त खरं. तो जिंकला एका फार मोठी गोष्ट नाहीये. मग आता हे विकनेसेस जे आहेत त्याच्यावर आपल्याला काम करावं लागेल. इंडिया is a diverse country हे समजून घ्यावं लागेल. मग ते असं आहे की celebrate diversity, unity will follow.